नमस्कार, मी Vijaya Waman. अजित पवार साहेब, तुम्ही काही जरी झालं तरी अमोल कोल्हेंचा शिवतारे करू शकत नाही. होय, कारण अमोल कोल्हेंकडे शरद पवार नावाचं एक रसायन, जे रसायन त्यांच्याकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी हे शक्य नाही बुवा, अशी देखील आता चर्चा सुरू झाली. नेमकं घडलंय का? असं म्हणतात, अजित पवारांनी एखाद्याला पाडायचं ठरवलंच तर कुणाचा बाप सुद्धा त्याला जिंकून आणू शकत नाही. जाहीर सभामधून स्वतः अजित पवारांनीच अनेकदा हे विधान केले. आता तर अजित पवारांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंना उघड उघड चॅलेंज केलंय की शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हेंविरुद्ध उमेदवार देण्याची भाषा अजित पवारांनी केली. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी आपण व दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलं होतं, परंतु आता ते कसे निवडून येतात ते बघतोच, असं म्हणत अजित पवारांनी शड्डू ठोकला. अजित पवारांनी पक्षात बंडखोरी केली त्यावेळी अमोल कोल्हे हे ठामपणे शरद पवारांसोबत उभं राहिले होते. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांनी अमोल कोल्हेंसमोर आव्हान निर्माण केल्यानं शिरूरच्या जागी अजितदादा नेमकं कोल्हेंसमोर कोणता पर्याय उभा करतायत व शरद पवार कोल्हेंच्या पाठीशी कशा पद्धतीने उभे राहत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे. चित्रपटांच्या आखाड्यात आपली छाप पाडणारे अमोल कोल्हे आता राजकीय आखाड्यातही शिरूर मतदारसंघात बाजीगर ठरतात की नाही हे येणारा काळच ठरवणार आहे. परंतु तूर्त तरी अजित पवारांनी कोल्हेंना दिलेलं आव्हान त्यांनी सिरियसली घेणं गरजेचं ठरत आहे. कारण अजित पवार जे बोलतात ते करून दाखवतात अशी त्यांची ख्याती आहे. पण जेव्हा ते हे करून दाखवत होते त्यावेळी त्यांच्या मागे बॅक सपोर्ट शरद पवारांचाही होता. नुकत्याच लागलेल्या ग्रामपंचायतींच्या निकालात अजित पवार गटाला चांगले यश मिळालं. त्यामुळे अजित पवार गटाला हलक्यात घेण्याची चूक थोरले पवार कधीही करणार नाहीत. अजित पवारांनी एखाद्याचा कार्यक्रम करायचा ठरवलाच तर तो पूर्णपणे चितपट झाल्याशिवाय अजितदादा स्वस्थ बसत नाही. त्यातच जर खुद्द त्यांनी निवडून आणलेला खासदार त्यांना सोडून शरद पवारांना साथ देत असेल तर अशा वेळी त्याला आडवं करण्यासाठी दादा जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, अशी ही चर्चा. खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये 2 वेळा संसदरत्न मिळालेले अमोल कोल्हे तसे कलाकार माणूस. 2014 साली त्यांनी शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. नंतर 2019ला ते राष्ट्रवादीमध्ये गेले. लोकसभा निवडणुकीला मोदी लाट असतानाही त्यांनी शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभूत केलं. या निवडणुकीत त्यांना अजित पवारांची पूर्णपणे साथ मिळाली. विशेष म्हणजे अजित पवारांच्या उपस्थितीत त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला. असं असतानाही अजितदादांनी वेगळी चूल मांडल्यावर अमोल कोल्हे शरद पवारांसोबत राहिले. त्यामुळे साहजिकच आहे की अजितदादांच्या मनात ही सल असणं स्वाभाविक आहे. अजितदादांनी याआधी शिरूर मतदारसंघावरती डावा ठोकला होता. त्यामुळे काहीही जरी झालं तरी अमोल कोल्हेंना पाडून आपला उमेदवार निवडून आणायचा असा चंगच अजित पवारांनी बांधला.
एका खासदारानं मतदारसंघात 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. त्या खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं, तसेच निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलं होतं. मधील काळात सहाही विधानसभा मतदारसंघात ते फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप अजितदादांनी अमोल कोल्हेंवरती केला. यासोबतच अजित पवारांनी अमोल कोल्हेंच्या संघर्ष यात्रेवरही सडकून टीका केली. मी एक कलावंत आहे, माझ्या चित्रपटांवरती परिणाम होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांवर काढलेला चित्रपट चालला नाही याचा आर्थिक गोष्टींवरती परिणाम होतोय असं सांगून अमोल कोल्हे खासदारकीचा राजीनामा देणार होते, असा गौप्यस्फोट सुद्धा अजितदादांनी केलेला आहे. आता त्याच अमोल कोल्हेंना संघर्ष यात्रा सुचते, परंतु येत्या निवडणुकीत भाकरी फिरवणार असा इशारा सुद्धा अजितदादांनी दिला. एकीकडे अजित पवारांनी बारामतीसह शिरूर लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकला असताना तिकडे शरद पवारांनी मात्र याबाबत कुठलंही विधान केलेलं नाही. शरद पवार सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. बारामती मतदारसंघात खुद्द सुप्रिया सुळे आहेत, तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे. त्यामुळे या दोन्ही लोकसभेच्या जागा शाबूत ठेवण्याची जबाबदारी ही आपसुकच शरद पवारांवर येऊन ठेपली. महायुती असल्यामुळे अजित पवार गट सध्या स्ट्रॉंग आहे. त्यामुळे बारामती व शिरूरच्या जागा मिळवण्यासाठी अजित पवार शर्थीचे प्रयत्न करणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. परंतु दुसरीकडे अजित पवार गटाला साताऱ्याची शरद पवारांची पावसाची सभा सुद्धा विसरता येणार नाहीये. हरलेला डाव कसा उलटवायचा याच्यातच शरद पवारांनी मास्टरकी मिळवली आहे. शरद पवारांची एक सभा संपूर्ण डाव पलटवू शकते याची पूर्ण जाणीव अजित पवारांना. समोरच्यानं दिलेलं चॅलेंज शरद पवार नेहमी स्वीकारत आलेत. त्यातच आता तर ही लढाई अस्तित्वाची, त्यामुळे बारामती व शिरूरच्या जागेसाठी शरद पवारांची वेगळी प्लॅनिंग असू शकते. शरद पवारांकडून वेळेवर आपले पत्ते उघडून धक्कातंत्राचा वापर केला जाण्याचीही शक्यता आहे. सध्या अजित पवार कितीही दावे करत असले तरी कोल्हेंच्या विरुद्ध कोणाला उमेदवारी देणार हे जोवर स्पष्ट होत नाही तोवर शरद पवार हे जोपर्यंत सावध टप्प्यात येत नाहीत तोपर्यंत शरद पवार हे त्याची वाटच पाहत राहतील हे सुद्धा खरंय. पण या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक स्ट्रॉंग पॉइंट आहे. अनेक जण म्हणतात की अमोल कोल्हेंचाच विजय शिवतारे होईल, पण जर खरं सांगायला गेलं तर अजित पवारांनी ज्या ज्या वेळी कुठल्याही उमेदवाराला चॅलेंज केलेला आहे त्यावेळी अजित पवारांच्या मागे शरद पवार नावाची ताकद होती. आता अमोल कोल्हेंना तर अजित पवारांनी चॅलेंज दिलेलं आहे, पण यावेळी त्यांच्या मागे असणारी पॉवरफुल बॉडी म्हणजे शरद पवार अजित पवारांच्या मागे नाहीये, तर अमोल कोल्हेंकडे शरद पवारांसारखं एक स्ट्रॉंग रसायन आणि काही जरी झालं तरी आपलं हे रसायन फेल किंवा एक्सपायर शरद पवार आणि अमोल कोल्हे दोघंही होऊ देत नाही. अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे स्टार प्रचारक आहे. जयंत पाटलांनी तशी घोषणाच करून टाकलेली आहे. नो डाऊट अमोल कोल्हेंच्या वक्तृत्वाला कुणीही चॅलेंज करू शकत नाही. अमोल कोल्हेंनी आणि शरद पवारांनी दोघांनी जर ताकद दाखवली तर त्या ठिकाणी अजित पवारांचा दावा फेल ठरू शकतो आणि शरद पवार नाही तर अजित पवारांचे चॅलेंज सुद्धा योग्य ठरू शकत नाही यावरती शिक्कामोर्तब होईल. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंची विकेट पडेल का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर होऊ द्या शेअर. जय महाराष्ट्र पब्लिक.